हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण soyabean sixty five बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण या ठिकाणी एक वाटी soyabean आधीच भिजवून घेतलेले आहेत गरम पाण्यामध्ये आणि त्यातलं पूर्णपणे पाणी पिळून घेतलेलं आहे, त्यांना कोरडं करून घेतलेले आहेत. एक थेंबही यामध्ये पाणी ठेवायचं नाहीये. आता आपल्याला एका बाउलमध्ये दोन मोठे चमचे दही टाकायचं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे. हे सर्व असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये जे आपण soyabean भिजवून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत आणि यांना छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आपले soyabean या ठिकाणी मॅरिनेट करून झालेले आहेत. आता आपण यांना दहा मिनिटं झाकून ठेवूया. तर आपले soyabean रेस्ट करून झालेले आहेत. आता आपण त्यांना तेलामध्ये तळून घेऊया. आपल्याला हे soyabean छान क्रिस्पी होईपर्यंत तळायचे आहेत. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपले soyabean या ठिकाणी छान तळून झालेले आहेत, मस्त क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण यांना प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उरलेले सर्व soyabean असेच तळून घेऊया. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपले छान असे soyabean sixty five बनवून रेडी आहेत. तुम्ही चिकन सिक्स्टी फाय खाल्लेलं असेल पण एकदा हे soyabean sixty five नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे. त्याआधी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.